परत जाणार आहे मस्तपैकी कोकण बाजारात, तर चला जाऊया.
त्या दिवशी आम्ही गेलतो पण लय गर्दी होती.
आज पण गर्दी असणार आहे.
हो, आज पण गर्दी असते, पण त्या दिवशी लयच गर्दी होती. आज जरा बघूया कशी गर्दी आहे. त्या दिवशी आम्ही काही शॉपिंगच नाही केली.
चला मग.
चला तर मग.
Let's go. Bye.
Bye bye कर ग Kinju. बाय.
पप्पी.
मागं टांगलाय बघ ना.
अय्या मस्त.
हा, पप्पी दे.
ये, चल लवकर ये मम्मी.
येते लगेच लगेच येते खाऊ घेऊन तुला. खाऊ घेऊन. हा, कडकवाली ना.
Okay, bye.
ए, येईल.
बंद कर ना लिफ्ट.
केलंय की.
मम्मी इकडे बघ ग एकदा.
बॅग घ्यायची होती पण बघूया पुढे आता.
पुन्हा एकदा आपण सगळ्यांनी जरा जोरदार टाळ्या वाजवूया आणि सगळ्यात जास्त टाळ्या आमच्या साक्षी मॅडमसाठी वाजवायच्या. साक्षी खाडे फोटोग्राफर, त्या खूप छान फोटो काढतात आणि यांच्यासाठी टाळ्या वाजवल्या तर तुमचा उद्या पेपरमध्ये फोटो येणार. Okay, so thank you so much. चला मंगळागौर, चला ग चला, सगळ्या आल्यात का? ओके, रेडी आहात ना सगळ्या? कारण पहिला ग्रुप येतोय आणि या ग्रुपमध्ये ज्या महिला आहेत, जर बॅकस्टेजवर ना तुम्ही माझा आवाज ऐकताय तर मी आता पहिल्या पथकाला इथे बोलवतोय.
हळू टाक बाबा.
चला या या या. दिव्यावरतून इले होत देवी सातेरी भावई मंगळागौर ग्रुप दिवा पूर्व. ओके, जरा या सगळ्यांनी या.
शेवटचे मला ठेवा.
वा, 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 वा.
दे मला आता.
आज बारीक वाटतं.
ना गं. दोनच उरलेत मम्मी.
शाबास, मस्त. चला ग सातेरी भावई मंगळागौर ग्रुप दिवा.
नाही.
याच्यानंतर पुन्हा
हट.
झालं.
दे 50 रुपये.
रुपये फुकट गेलं आमचं. दे 50 रुपये.
बंद कर. काय नाही.
जाऊ दे. मजा आली ना खेळायला, बस झालं.
चला.
गावाला गेलो.
कंदील.
पाय नाही.
मोठा नाही आला, एवढा छोटाच आहे जरा. कोण आलं? Kinju!
कोण आलं? तोंड मगाशी लय भारी केलं ग तिनं. Kinju, कोण आलं?
अय्या, घे घे, लवकर घे, लवकर घे, लवकर घे मम्मी.
कुठे गेलती का मम्मा सोडून? या, कसलं झालं? कुठे गेलती मी? कुठे गेलती तुला सोडून? बघा, आताच आम्ही कोकण बाजारातून आलो आणि येताना आम्ही बिर्याणी आणली पार्सल, कारण की मी काय दुपारच्या चपात्या होत्या आणि पनीर मसाला मी ऑर्डर केलं आहे आणि येताना चिकन बिर्याणी आणली. बाहेरून फिरून आलं ना, जेवण बनवण्याचा कंटाळा येतो मला, म्हणून मी बाहेरूनच ऑर्डर केलं आहे सगळं जेवण. तर आळशी काय बोलतेस ग, मला कंटाळा येतो बाहेरून फिरून आलं की. काय दुपारच्या चपात्या आहेत, म्हटलं पनीर मसाला ऑर्डर केलाय. ऑर्डर पनीर का पनीर मसाला?
पनीर हंडी.
पनीर हंडी ऑर्डर केली. आणि मी येताना काय आणलंय ग मी?
मम्मीने आणलेली शेवपुरी.
अरे हां, शेवपुरी पण आणलेली पार्सल. झालं आणि मस्त जेवण झालं संध्याकाळचं. तर चला, तर तुम्हाला मी नंतर भेटते. बघा Kinju कशी खाते बिर्याणी. ते बघ, ते बघ. बिर्याणी आम्ही आणली पण जरा पण चांगली नाही. तिथून आम्ही नेहमी आणतो ना बिर्याणी, तिथं भेटलीच नाही आम्हाला, लगेच संपती तिकडची बिर्याणी. आणि आमची Kinju बघा कशी खाते. येडं. तुझ्या कुणी असं खाल्लेलं? आ ऐ ऐ पिल्लू, तुझ्या कुणी अशी बिर्याणी खाल्लेली? हा हा, बघा बघा, बरोबर घेते या टोपातली. आणि हे बघा, हे बघा बाई, इकडं बघ ना सोनू, तिच्याकडं कसं चाललंय बघ की तिचं. बापरे.
काय झालं?
बघ बिर्याणी कशी खाते इथं, बघ ते बघ. का गुडूनी जत्रेतून हे काय बोलतात घ्यायला?
बबल.
हा, कोकण बाजारातून हे आणलंय बबल्स. काय बोलतात ग गुडू?
बबलच बोलतात.
हा, किती छान दिसतंय बघ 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 Kinju, बघ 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 Kinju बघा आता कशी करते हा. बघा.
आमच्या किंजूला पण उडवता येतं.
वा, बघा किती छान.
इथे दाखव, इथे दाखव, इथे खाली दाखव, खाली दाखव.
थांब थांब, मला इकडे येऊ दे. हा, आता बघा आमची Kinju कशी उडवायला. बघा बघा. ओ. सगळे येतं माझ्या पिल्लूला. हो. वाव, काय मस्त दिसतंय ग. हा, हे माझी गुडू किंजूची एक रील बनव ना गुड्डू. आता मी Kinju एक रील बनवता या बबल्स मध्ये.
मागे बबल उडवू ना.
हा, मागे बबल तू उडवून मी Kinju एक रील बनवतो छानपैकी. चला.